नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मराठी यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या ठिकाणी पाहत असाल की समोर तुम्हाला या व्हिडिओमध्ये काकडी लागवड केलेली दिसते. ही काकडीची व्हेरायटी कोणती आहे आणि याची लागवड कशा पद्धतीने केलेली आहे यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघावा. आणि या काकडी पिकामध्ये आपण कोणती व्हरायटी निवडावी याबद्दल सविस्तर माहितीसाठी हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी पहा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बऱ्याच ठिकाणी काकडी लागवड बघितली असेल, तर आपल्या शेतामधील सुद्धा काकडी लागवड तुम्ही या ठिकाणी पाहताय. सुरुवातीला आपण 5 फूट अंतर घेऊन बेड तयार केलेले आहे. त्यानंतर मल्चिंग, ठिबक याचा वापर करून तसेच यामध्ये बेसल डोस टाकून या काकडीची नंतर लागवड केलेली आहे. लागवड करत असताना आपण 1.5 फूट अंतरावर 1 बी अशाप्रमाणे लागवड केलेली आहे. लागवड मी मे महिन्यामध्ये जवळपास पहिल्या आठवड्यात याची लागवड केली होती. त्याचबरोबर यामध्ये सुरुवातीला कळालं की आपण काकडी ही वरती बांधायला हवी. याचं कारण असं की काकडीवरती बांधल्यानंतर सरळ स्लोपमध्ये या काकडीची साईज निघते. त्याचबरोबर काकडीला कोणत्याही प्रकारचा डाग पडत नाही यामुळे आणि आपल्या काकडीची शायनिंग आहे ही चांगल्या प्रकारे येण्यासाठी आपल्याला ही काकडी वरती बांधणं गरजेचे आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल की आपण काकडीला अशा पद्धतीनं काडी रोवून तार बांधून त्याची योग्य पद्धतीने व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. सुरुवातीला आपण टमाटा बांधण्यासाठी जे तार वापरतो तो एक तार, त्यानंतर खाली जे बांधी तार आपण म्हणतो त्याचासुद्धा आपण या ठिकाणी वापर केलेला आहे. आणि तसेच नायलॉन सुतळी यापासून या काकडीची लागवड बांधणी आपण या ठिकाणी केलेली आहे. याच्यासोबत एक दुसरं म्हणजे आपण आंतरपीक यामध्ये कारल्याची सुद्धा लागवड केलेली आहे. सुरुवातीला आपल्याला काकडी हे पीक जमिनीवर घ्यायचं होतं आणि त्यानंतर कारला जे आपण लागवड केलेली आहे हे आपल्याला याचा मांडव तयार करायचा होता. परंतु आपण बघितलं की काकडी खाली जमिनीवर टाकल्यानंतर त्याला बरेचसे प्रॉब्लेम येतात की काकडी वाकडी होणे, तसेच त्यामध्ये फळमाशी डंख जास्त असणे किंवा काकडीला डाग पडणे, अशा पद्धतीनं मी काकडी ही वरती लावायचा विचार या ठिकाणी केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघतो की काकडीला जवळपास 30 दिवसामध्ये ते 35 दिवसात फूल लागणे सुरुवात होते आणि 45 दिवसामध्ये काकडीचा पहिला तोडा हा तोडणीला येतो. काकडी हे पीक साधारणतः चालू झाल्यानंतर 40 दिवसाचं पीक आहे, त्यामध्ये आपण 20 तोडे याचे हमखास करू शकतो. फक्त आपल्याला सुरुवातीला त्याच्यामध्ये जे खत नियोजन आहे हे बेडमध्ये तसेच बेसल डोस आणि नंतर ड्रीपद्वारे, जसं की त्याची वाढण्याची स्थिती, फूल लागण्याची स्थिती, फळ धरण्याची स्थिती अशा पद्धतीनं त्याला वेगवेगळे खतं देत आपण या स्टेजला त्याला आणलेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला असेल की काकडीचा जो लाभ आहे हा आपला तिसरा तोडा असताना मी व्हिडिओ काढलेला आहे. मला असं वाटलं की आपल्या शेतकरी मित्रांनासुद्धा अशा पद्धतीनं आपल्या शेतातले व्हिडिओ बघून, म्हणजे सुरुवातीचे काही व्हिडिओ काढलेले जे बांधणी चालू आहे आणि माल सुरू झालेला तेव्हाचे व्हिडिओ, म्हणजे शेतकऱ्यांच्या हे लक्षात येण्यासाठी आपण हा व्हिडिओ काढलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, काकडी पिकाबद्दल अधिक माहितीसाठी पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या अगोदर आपण आपल्या चॅनलवर कारला लागवड, काकडी लागवड, दोडका लागवड तसेच झेंडू पिकाची माहिती, पेरूची माहिती असेच बरेचसे व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही व्हेरायटी जी आहे ही US 208 या कंपनीची आपण काकडीची लागवड केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलवर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.